तिन्ही सांजेला अर्थात संध्याकाळच्या वेळेला चार गोष्टी आवर्जून कराव्या. त्यामुळे घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होतो आणि आर्थिक अडचणी कधीही जाणवत नाही. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी सांगते ऐका. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जसा सूर्यास्ताच्या वेळी तिन्ही सांजेला तुम्ही देवाजवळ दिवा लावता, तसाच एक दिवा तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि तुळशीपाशी सुद्धा अवश्य लावा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करा. या कृतीमुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. दुसरी गोष्ट म्हणजे मौन धारण करणं. संध्याकाळच्या वेळेला नामस्मरण, मंत्र जप किंवा जी नित्याची साधना असेल ती करावी. पण वादविवाद, भांडणं, मोठ्या मोठ्याने बोलणं या गोष्टी संध्याकाळच्या वेळेला चुकूनही करू नये. तिसरी गोष्ट म्हणजे पूर्वजांचं स्मरण संध्याकाळच्या वेळेला नक्की करावं. आणि चौथी गोष्ट म्हणजे तिन्ही सांजेला अर्थात संध्याकाळी चुकूनही झोपू नये.
मित्रांनो, पैसा खूप जास्त खर्च होतोय का? जर असं असेल की पैसा खूप जास्त खर्च होतोय तर तुम्ही या वस्तू तुम्ही तुमच्या तिजोरीत, कपाटात, दुकानाच्या गल्ल्यात किंवा ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये, पर्स, पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकतात. बऱ्याचशा वेळेस आपल्या घरात पैसा तर येतो, मेहनत करून आपण पैसा तर कमवतो, पण तो पाण्यासारखा वाहतो, खर्च होतो, त्याच्यामध्ये बरकत नसते, सेव्हिंग होत नसते, समृद्धी नसते. तर यासाठीच या तीन वस्तू आहेत. या वस्तू आपण ठेवल्यात तिजोरीत, कपाटात, दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिसमध्ये ठेवल्यात तर बरकत राहते. चमत्कार होऊन पैसा येत नाही, फक्त आपण जो मेहनतीने पैसा कमवतो त्याच्यातच वाढ होते, त्याच्यातच बरकत राहते, त्याच्यातच समृद्धी राहते आणि तो पैसा टिकतो, थांबतो आपल्या घरात. यासाठी या तीन वस्तू ठेवायच्यात. पहिली वस्तू आहे 5 कवडी. कुठेही तुम्हाला कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानात कवडी मिळेल. ही पिवळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची तुम्हाला 5 कवडी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि श्रीयंत्र. या तीन वस्तू तुम्हाला तुमच्या तिजोरीत, गल्ल्यात, ऑफिसमध्ये ठेवायच्या आहे. नक्की बरकत होईल, पैसा.